नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या मातीच्या या चॅनलवरती. आपण आज आपले मुंबईमधील एक नामांकित यूट्यूबर्स केतन सुनील मोरे यांच्याशी आपण आज थोडीशी बातचीत करणार आहोत, जेणेकरून आपल्याला शर्यत क्षेत्राबद्दलचं असणारं प्रेम आणि ज्या शर्यत क्षेत्रामध्ये घडणाऱ्या काही विशेष घटना असतील त्याच्याबद्दल आपण थोडंसं त्यांच्याशी आज मुलाखत करणार आहोत. खूप दिवसानंतर आम्ही भेटतोय, कारण की मध्यंतरी काही अड्ड्यामध्ये आम्ही त्यांना भेटू शकलो नाही आणि ते सुद्धा खूप म्हणजे त्यांचा पण इंटरव्ह्यूज वगैरे चालूच असतात, त्यामुळे भेटण्याचा योग कमी भेटतो. तर नमस्कार केतन दादा.
नमस्कार.
दादा, आता सध्या जे यूट्यूबचं म्हणजे आज मैदानाला आपण भेटलो आहे, आज योगायोग झाला आणि तुम्ही मला भेटले. तर दादा, कसं म्हणजे कशा पद्धतीचं आज नियोजन कसं वाटतंय तुम्हाला पिसर्वेचं?
नियोजन म्हणजे ही फाटी बोला किंवा कुठली फाटी बोला, महत्त्वाचं असतं तो महादेवाच्या त्या नंदीचा आशीर्वाद आणि त्याचबरोबर जो छंद सगळ्यांनी जो जोपासलाय, जो नाद जोपासलाय, त्याच्यासाठी जी तळमळीने येणारी इथे प्रत्येक जी व्यक्ती असते त्यांना सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात त्यांना मी पहिलं त्यांचं धन्यवाद मानतो.
बरोबर
कारण का हा जो नाद टिकला आहे त्यामुळे आपण सोशल मीडियामधली मंडळी आपण एकमेकांना भेटतो आणि एकत्र आहोत. आणि दुसरा विषय आहे की फाटीचं नियोजन किंवा कसं काय असतं बघा, फाट्या ह्या जरी वेगवेगळ्या असल्या म्हणजे प्रत्येका गावाच्या फाट्याचा जो बांधा असतो जो वेगळा असला किंवा समान जरी असला तरी पण बैलाचा पळ कसा असायला पाहिजे हे महत्त्वाचं असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टीवरून आपल्याला बघावं लागतं की म्हणजे महाराष्ट्र अक्षरशः सगळा बघत असतो की कुठल्या फाटीमध्ये कुठला बैल चांगला पळतो किंवा काय, ह्याचं निरीक्षण हा प्रत्येक प्रेक्षक करत असतो.
बरोबर. आणि जे आता मी प्रकर्षाने बघितलं आपण की जे नियोजन आजचे पिसर्वेचं नियोजन आहे त्याच्यामध्ये जे त्यांच्या नियोजनाचे जे मंडळ आहे त्याने प्रत्येकाने आपापली ID बनवली आहे आणि ती प्रत्येकाने आपापली ID आपल्या चेस्टवरती लावली आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की बाबा हा मंडळाचाच कार्यकर्ता आहे किंवा असं.
बरोबर बरोबर
त्याच्याबद्दल काय म्हणजे असं वेगळं काय वाटतं तुम्हाला?
बरोबर. कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे ह्या बैलगाडा प्रेमी रसिकांचा. आणि त्याचबरोबर आहे जी संघटना बनली आहे बैलप्रेमी सेवाभावी संस्था, म्हणजे ह्या ज्या संस्थेने म्हणजे बैलगाडा क्षेत्रातली ही जी पहिल्यांदा रजिस्टर झालेली ही जी संस्था आहे ह्यांनी जो म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं एक नियोजनरित्या आणि एक शिस्तबद्धरित्या जो आराखडा नेमून दिला आहे त्याचा आपण प्रत्यक्ष जे आता जे जे नियोजन चाललंय ते बघतोय.
बरोबर.
आणि राहिला विषय ID कार्डचा, मैदान जिथे भरतं तिथे प्रत्येका कार्यकर्त्याची एक ओळख राहावी या हिशोबाने हे केलेलं नियोजन आहे. मग तिथे ID सारखा विषय महत्त्वाचाच असतो, कारण का ओळख तोंडाने न सांगता तुमची ओळख तुमच्या ज्या ID वरून असेल तर ती व्यक्ती तशी समजली जाऊ शकते की बाबा ही व्यक्ती कार्यकर्ता आहे म्हणून.
बरोबर. ते थोड्याच वेळापूर्वी संदीप माळी आपले जे सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष जे आहेत, बैलगाडा सेवाभावी संस्था यांचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी तुम्ही थोडं विचारविनिमय केला, मुलाखतसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने केली त्यांच्याशी.
बरोबर.
आम्ही होतो तिथे. तर तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीनं त्यांचं बोलणं आणि त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सागर, कसं आहे माहिती आहे का की खूप ही जुनी जाणती मंडळी आहे, कारण का ह्या लोकांकडून शिकण्यासारखं भरपूर आहे. आणि इव्हन ते मी पण त्या गोष्टी आत्मसात करायचा प्रयत्न करतो, त्यांच्या सहवासात राहून मी पण शिकतोय, सगळ्याच मंडळींच्या मी सहवासात राहून शिकतोय.
हो.
महत्त्वाचं एक असतं, ह्या लोकांनी खूप जवळून बैलगाडा शर्यत बघितली आहे आणि हे बघता बघता जेव्हा अशी व्यक्ती जेव्हा कुठल्याही परिस्थितीवर भाष्य करते, म्हणजे ती व्यक्ती कुठलाही म्हणजे त्यांचा जो अनुभव आहे त्या अनुभवावरून ती भाष्य करत असते.
बरोबर.
आणि राहिली दुसरी गोष्ट, परिस्थितीनुसार बैलगाडा शर्यत जी चेंज झाली, जो तुझा प्रश्न आहे, परिस्थितीनुसार बैलगाडा शर्यत चेंज होते, ती कशी होते बरं?
बरोबर.
जसं बोलल्याप्रमाणे दादा बोलल्याप्रमाणे की नवीन नवीन जसे आता जे मंडळी आहेत की बैलगाडा शर्यतीचं आयोजन करतात, कुठे कुठे तरी म्हणजे नियोजनाचा थोडा एक ताळमेळ बसत नाही किंवा काय अभाव नसतो पण ताळमेळ बसत नाही, हा एक मोठा विषय आहे. आणि त्याच्यासाठी अनुभवांची खूप गरज असते आणि अनुभवी व्यक्तींची खूप गरज असते. आणि मला हेच सांगायचं आहे की अनुभवी व्यक्तींच्या सहवासात राहून आपण त्यांच्याकडून ह्या गोष्टी शिकल्या पाहिजे.
बरोबर. आणि दादा, जे कालचा जो प्रकार घडला त्याच्यामध्ये आपले म्हणजे महाराष्ट्राचे अध्यक्षच म्हणता येईल आमचे युट्यूबर लोकांचे असे सँडी एन यादव यांनी सुद्धा आपलं प्रकट मत रात्री व्यक्त केलं.
बरोबर.
मी सुद्धा त्यांचं जे लाईव्ह स्ट्रीमिंग होतं ते सुद्धा पाहिलं. त्याच्यानंतर जो एक व्हिडिओ त्यांनी जो म्हणजे यूट्यूबवरती अपलोड केला होता तो सुद्धा पाहिला. पण त्याच्यामध्ये असं म्हणजे असं जाणवलं की त्यांच्या मनाला कुठेतरी ते गोष्टी ज्या आहेत त्या दुखल्या किंवा त्यांना असं या त्या गोष्टीबद्दल जरा दुःख असं वाटलं असं मला वाटतं. कारण की त्यांच्या बोलण्यावरून किंवा त्यांच्या चेहऱ्याचं एक्सप्रेशन असं वाटत होतं की थोडंसं ते आतून कुठेतरी दुखावले गेलेत त्या ह्या ज्या झालेल्या प्रकारामुळं. तर असं वाटतं का तुम्हाला की मुंबईतील यूट्यूबर्स किंवा घाटावरतील यूट्यूबर्स जे आता जे आम्ही यूट्यूबर्स म्हणू किंवा संपूर्ण ओव्हरऑल महाराष्ट्रामधले यूट्यूबर्स एकत्रच आहेत, असं कोण दुजाभाव नाही आहे की हा मुंबई आणि हा घाटावरचा असं काही नाही आहे. पण तुम्हाला वाटतं का की सँडी सर म्हणजे सँडी दादा, सँडी दादाच म्हणू आपण त्यांना, सँडी दादांनी जे मतं मांडली ते कशा पद्धतीने बघता त्याच्याकडे तुम्ही?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना सँडी दादा किंवा ही ज्या सगळ्या ज्या मंडळी आहेत, ह्या अनुभवी मंडळी आहेत.
बरोबर.
कुठल्याही गोष्टीचं भाष्य जेव्हा आपण करत असतो त्याचा दुवा बघत जावा.
हं.
आणि ह्या गोष्टी जेव्हा आपण जेव्हा मूल्यमापन करतो तेव्हा त्या व्यक्तींबरोबर संवाद होणं पहिला महत्त्वाचा असतो.
बरोबर.
का असतो?
हं.
कारण का ती व्यक्ती कुठल्या फेजमधून चालली आहे, त्या व्यक्तीचा प्रवास काय, ओके.
बरोबर.
आणि त्याचबरोबर तुम्ही बघायला गेलात की म्हणजे मैदान चालू झाल्यापासून ते शेवट असेपर्यंत मैदान एक दोन म्हणजे नामांकित मैदान होत असेल तर त्याचं विश्लेषणपासून ते त्याची सांगतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूबर्स आपापल्या परीने त्याची मांडणी करत असतो.
हं.
तर कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सँडी दादा यादव हे खूप अनुभवी आहेत ह्या क्षेत्रातले.
बरोबर.
आणि का मी त्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या गावात जाऊन.
<laughs> हो हो.
विषय एकच होता की जेव्हा मोठ्या व्यक्तींच्या सहवासात आपण जेव्हा राहतो तेव्हा प्रत्येका गोष्टीचं तारतम्य बाळगावं लागतं. परिस्थिती, प्रसंग आणि आशय विषय काय असतो हा पहिला समजून घ्यावा लागतो. म्हणजे म्हणतात ना की अचानक म्हणजे अकलनीय म्हणतात ना, अकलनीय जे भाष्य असतं ते काही घातक ठरू शकतं. पहिली तुम्ही त्याची पडताळणी करा, त्याची छाननी करा, त्याचं निरीक्षण करा आणि नंतर त्यावर भाष्य करा.
बरोबर.
परंतु सध्या परिस्थिती बघता जे काही जे भाष्य चाललंय किंवा जे काही जे कोण बोलत असतील तर हे जरा थोडं खंतदायक वाटतं.
हं.
त्याचं कारण म्हणजे एकच आहे की आज जी व्यक्ती जी म्हणजे यूट्यूब सारखं जे माध्यम आहे, म्हणजे ह्या महादेवाच्या नंदीने ह्या बैलगाडा क्षेत्राने या सोशल मीडियाला पण एक म्हणजे काम करणाऱ्या लोकांना पण एक वेगळ्या प्रकारचा प्लॅटफॉर्म दिला आहे आणि त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह चालतो आहे.
बरोबर. बरोबर दादा.
परंतु अशा काही गोष्टी घडतात आहे की जेणेकरून म्हणजे प्रामाणिक जे व्यक्ती काम करतात आहे ती व्यक्ती म्हणजे कुठेतरी थोडी या गोष्टीपासून खंत व्यक्त करत आहे. त्याचं कारण म्हणजे आपण बघतोय म्हणजे नामांकितच सगळ्या गोष्टी दाखवायच्या आणि बाकीच्या लोकांना तुम्ही असं त्यांना फ्रेममध्ये नाही आणायचं.
बरोबर.
हे कुठेतरी एक व्हायला नाही पाहिजे ह्या गोष्टी. तर
दादा thank you, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला तुम्ही योगदान दिलं तुमचं आणि तुमचं जे वाटणारं मत आहे ते तुम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर मांडलं, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद.
आणि
मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, बैलगाडा शर्यत क्षेत्र आणि सागर शिवंगेकर जो त्याचा चॅनल आहे sharyat suru aahe. प्रत्येकजण, प्रत्येक यूट्यूबर्स, प्रत्येक सोशल मीडिया कंटेंटर हा आपापल्या परीने त्या सोशल मीडियाची, त्या कंटेंटची वेगवेगळ्या प्रकारे मांडणी करत असतो. परंतु मांडणी करत असताना आशय आणि विषय हा खूप महत्त्वाचा आहे. बरोबर. प्रवाहाच्या झोतात न जाता, प्रवाहाच्या झोतात न जाता आपला प्रामाणिकपणा आणि त्याचबरोबर शब्दाची आणि प्रसंगाची आणि त्याचबरोबर आपल्या निरीक्षणाची अचूक मांडणी ही या कंटेंटद्वारे असणं खूप गरजेची आहे. आपण बघतोय सागर त्या परीने काम करतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं एकच असतं की लोकांचा विश्वास संपादन करणे. सोशल मीडिया हा जो प्लॅटफॉर्म आहे हा वैयक्तिक माणसांनी आपली नाती तयार करून हा सोशल मीडियाच्या समोर प्रेझेंट करणं हा महत्त्व हे खरं मूळ आहे. तर ह्या गोष्टी प्रत्येकाने ध्यानात ठेवल्या पाहिजे. आणि मी आशा करतो की सागरसारखा जो यूट्यूबर्स आहे किंवा मी म्हणजे ही सगळी जी मंडळी आहे हेच प्रयत्नात असतील की आपल्याला लोकांना काय चांगलं चांगलं दाखवता येईल, चांगली चांगली आपली काय मांडणी करता येईल. तर हाच एक प्रयत्न आहे.
तर दादा धन्यवाद, तुम्ही दिलेल्या आजच्या अमूल्य वेळामुळं आम्ही हे संपादन करू शकलो. तुमचा एक छोटासा इंटरव्ह्यू आमच्या चॅनलवरती आला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद दादा. तर परत आपण भेटू वेगळ्या विषयावरती आणि नक्कीच मित्रांनो बघायला मजा येईल आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण सुद्धा परत भेटणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.